हमको किसी से बैर नहीं, ओबीसी को किसी से बैर नहीं, पर बाबा तेरी खैर नहीं. काँग्रेसचे नेते Prithviraj Chavan यांनी माध्यमाशी बोलताना वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा, बहुजनांचे हृदय सम्राट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जे चुकीचं विधान केलेलं आहे, वंचित बहुजन आघाडी या पक्षाबद्दलचं विश्लेषण मांडत असताना सर्वसामान्य बुद्धिमत्तेचं प्रदर्शन केलं आहे. त्याच्यामधून एकच गोष्ट लक्षात येते की या काँग्रेसची पिलावळ ही कोणाच्या तरी चाटुगिरी करण्याचं सातत्यानं या महाराष्ट्रामध्ये काम करत असतात. आज महाराष्ट्राच्या परिस्थितीचा सर्व समावेशकपणे जर विचार केला तर माननीय Prakash Ambedkar नेता आज डंके की चोट पे RSS सारख्या संस्थेला खुल्या मैदानामध्ये आव्हान देणारी हिंमत असणारा एकमेव नेता आहे. ओबीसीचे जनक, ओबीसीच्या न्याय हक्कासाठी, रक्षणासाठी, त्यांच्या आरक्षणासाठी रस्त्यावर सर्वप्रथम मोर्चा काढणारे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल तुम्ही एक चुकीचं विधान, वंचित बहुजन आघाडीबद्दल चुकीचं विधान करून भाजपची बी टीम म्हणून तुम्ही जे आपल्या मूर्खपणाचा कळस दाखवून दिलेला आहे त्याचा आपण विचार करायला हवा. या महाराष्ट्रामधला प्रत्येक घटक, प्रत्येक मायक्रो OBC, OBC, बलुतेदार, आलुतेदार जीव ओतून आज बाळासाहेबांच्या सोबत उभा आहे. मुंबई येथे झालेल्या सभेमध्ये महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून अल्पसंख्याकातला अल्पसंख्याक, भटका, OBC, सुतार, सोनार, लोहार, बलुतेदार, सर्वसामान्य कुटुंबातला सदस्य बाळासाहेबांच्या पाठीमागं हात जोडून उभा होता. Prithviraj Chavan यांना आम्ही असं सांगू इच्छितो की ईडीच्या भीतीनं आपले नेते घाबरतात. माननीय सोनिया गांधी यांच्या पाठीमागं ईडी लागली, राहुल गांधींना जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न झाला. पृथ्वीराज बाबा, आपल्या जिल्ह्यामध्ये ईडीने हातपाय पसरलेले आहेत आणि स्वतःच्या प्रॉपर्टी वाचवण्यासाठी दुसऱ्याच्या वळणीला चाटुगिरी करणाऱ्या, ज्यांचं वय झालेलं आहे, ज्यांचं डोकं आज सटकलेलं आहे असं सिद्ध होते, त्या बाबांना आम्ही वॉर्निंग देऊ शकतो या महाराष्ट्रातला OBC समाज की ज्यांनी ओबीसीच्या आरक्षणासाठी पहिला मोर्चा काढला त्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरला बोलण्यासाठी आपली जीभ कशी उचलते. सातत्यानं या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीला टार्गेट केलं जातं. माननीय राहुल गांधींना पाठवलेलं पत्र तुम्हाला माहीत नाही का? बाबा, तुम्हाला झोप लागली होती का? मल्लिकार्जुन खरगे यांना लेखी पत्र दिलेलं होतं. आपल्याच पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले स्टेजवर उपस्थित होते हे तुमच्या डोळ्याला दिसलं नाही का?
आपले डोळे तपासून घ्या, डॉक्टरचा सल्ला घ्या. आपली बुद्धी साठी बुद्धी नाठी अशी परिस्थिती झालेली आहे. स्वतःच्याच मतदारसंघात पडण्याची भीती असणाऱ्या पृथ्वीराज चव्हाणांनी वंचित बहुजन आघाडीचा धसका घेतलेला आहे. इंडिया आघाडीमध्ये सामील होण्यासाठी 2 महिने झालं, ते 4 महिन्यापासून लेखी प्रस्ताव आहे. अशा पद्धतीचं काम चालू असताना तुम्ही वंचित बहुजन आघाडीला टार्गेट करून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांवर टीका करण्याचं धाडस करता, म्हणजे तुम्ही भाजपची सुपारी घेतली का? वंचित बहुजन आघाडीला भाजपची बी टीम म्हणता आणि आपणच भाजपकडून सुपारी घेऊन बोलता. लोकसभा जवळ आलेली आहे, घोडा मैदान जवळ आलेलं आहे. बाबा, हमको आपसे बैर नहीं, किसी से ही बैर नहीं, पर बाबा अब तेरी खैर नहीं. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून गरीबातल्या गरीब कुटुंबातल्या सदस्याला, सर्वसामान्य कुटुंबातल्या सर्वसामान्य जातींना प्रतिनिधित्व देण्याचं काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर करत आहेत. काँग्रेस कधी कोणाला संधी देत नाही. विकासाचं राजकारण फक्त बोलण्याचं काम तुम्ही करता. आज महाराष्ट्राच्या परिस्थितीमध्ये prakashambedkar साहेबांना सर्वसामान्य कुटुंबातला घटक आज साथ देत आहे. का आपली फाटली का? म्हणजे तुम्ही सातत्यानं वंचित बहुजन आघाडीवर टीका करण्याचं गुत्त घेतलेलं आहे का? Prithviraj Chavan साहेब, डोकं ठिकाणावर ठेवा. आपण कोणाशी बोलत आहात याची जाणीव ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं आहे आणि या संविधानाला रक्षणाचं काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर करीत आहेत. नागपूरला स्त्री मुक्ती परिषदेमध्ये मनुस्मृती दहन करणाऱ्या बाबासाहेबांचे ते नातू आहेत, ही गोष्ट आपण विसरलात का? आणि ईडीच्या भीतीनं असं चुकीचं विधान आपण करायला नाही पाहिजे. आपली पात्रता पहा, आपण कोणाविषयी बोलत आहोत विचार करा. कारण भाडोत्री कार्यकर्ते असणारी वंचित बहुजन आघाडी नाही. आपली सभा घेण्यासाठी आपल्याला गाडीला पैसे द्यावे लागतात, लोकांना खाय प्यायला पैसे द्यावे लागतात, पण स्वतःच्या एक कमवलेल्या एका भाकरीतली अर्धी भाकर सांभाळून कार्यकर्ते बाळासाहेबांच्या पाठीमागे उभे आहेत. 2014 असो, 2019 असो, भुई सपाट झालेल्या काँग्रेसनं मोठ्या मोठ्या बाता करू नये. तुमचंच तुम्हाला नियोजन करता येत नाही. चार बोके एकत्रित येऊन जो गोंधळ या महाराष्ट्रामध्ये घातलेला आहे काँग्रेसवाल्यांनी, त्यांनी वंचित बहुजन आघाडीवर बोट ठेवण्याची हिंमत खबरदार केली नाही पाहिजे.
तुम्हाला जो राजकारणाचा मूळव्याध झालेला आहे ना, ते नीट करायची ताकद फक्त बाळासाहेबामध्ये आहे. आणि खबरदार, इथून पुढे जर बाळासाहेबावर, वंचित बहुजन आघाडीवर कोणाच्या पैशानं, कोणाच्या आधारानं एकत्रित आलेले हे नाहीत. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीनं एकत्रित आलेला ओबीसी समाज, पुरोगामी विचारलेनं झपाटलेला ओबीसी समाज, श्रद्धेय बाळासाहेबाच्या ताकदीनं, त्यांच्या विचारशक्तीनं आणि त्यांच्या प्रभावानं एकत्रित झालेला हा ओबीसी समाज आज बाळासाहेबाच्या पाठीमागे उभा आहे. तुम्हाला शेवटचा सल्ला देतो, या महाराष्ट्रात जर तुम्हाला फिरायचं असेल तर खबरदार, पुन्हा बाळासाहेबाबद्दल एकही शब्द.